नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत तुमच्या मोबाईलमधून तुमचे मतदान कार्ड कसे डाउनलोड करायचे PDF स्वरूपामध्ये ते. यासाठी सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला प्ले स्टोअर ओपन करायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला वोटर हेल्पलाईन हे टाईप करायचे आहे. वोटर हेल्पलाईन टाईप केल्यानंतर हे गव्हर्मेंटचे ऑफिशियल ॲप वोटर हेल्पलाईन हे तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर जर तुम्ही रजिस्टर केले नसेल तर रजिस्ट्रेशन करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला येथे तुमचा मोबाईल नंबर आणि जो OTP येईल तो OTP येथे तुम्हाला टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर तुम्हाला येथे डाउनलोड EPIC म्हणजेच मतदान डाउनलोड करायचे ऑप्शन दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यासाठी तुम्हाला तुमचा मतदान कार्ड नंबर आवश्यक आहे. तो नंबर तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या जुन्या मतदान कार्डवर हा नंबर दिसेल. त्यानंतर तुम्हाला तो नंबर येथे टाकायचा आहे आणि यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक OTP येईल, तो OTP तुम्हाला येथे टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर लगेचच थोड्या वेळामध्ये तुम्हाला तुमचे मतदान कार्डची सर्व इन्फॉर्मेशन येथे दिसेल. पाहू शकता, अशा प्रकारे तुमचे मतदान कार्ड येथे दिसेल आणि लगेच तुम्ही हे मतदान कार्ड डाउनलोड करू शकता. डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला खाली एक ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करा आणि डाउनलोड बटनावरती क्लिक करा. असे केल्यानंतर तुमचे मतदान कार्ड तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचे मतदान कार्ड तुमच्या मोबाईलमधून डाउनलोड करू शकता. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.